वा, छान. ऑनलाईन आलात, धन्यवाद. रंगभूमीसाठी जगणाऱ्या सर्व कलाकारांना तसेच रसिक प्रेक्षकांना मराठी रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हसवते रंगभूमी, रडवते रंगभूमी, या मानव देहाला जगणं म्हणजे काय असतं ते शिकवते रंगभूमी. मराठी नाट्य परंपरेचे जनक म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो त्या विष्णुदास अमृत भावे यांचा नऊ ऑगस्ट हा स्मृती दिन. त्यांना महाराष्ट्र नाट्यकलेचे भरतमुनी असंही म्हटलं जातं. त्यावेळी सांगली संस्थानचे राजे चिंतामणराव पटवर्धन हे होते. कर्नाटकातील भागवत मंडळींप्रमाणे कीर्तनी खेळ करावे असं चिंतामणराव पटवर्धन यांनी विष्णुदास भावे यांच्या वडिलांना सुचविले आणि अठराशे त्रेचाळीस साली राजांच्या पाठबळावर भावेंनी सीता स्वयंवर हे मराठीतील पहिलं नाटक रंगभूमीवर आणलं. सांगली संस्थानच्या राजवाडातील दरबार हॉलमध्ये पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस साली त्याचा पहिला प्रयोग झाला आणि तेव्हापासूनच आपण मराठी रंगभूमी दिन हे साजरा करण्यास सुरुवात केली. धन्यवाद. थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला. आभार.